अहिल्यानगर जिल्ह्याच्या पूर्वेकडे स्थित अवर्षण प्रवण अशी ओळख असणाऱ्या पाथर्डी तालुक्यात मागील दोन वर्षापासून शेतकरी पाण्याअभावी तुती लागवडीकडे वळला आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत कृषी विभाग व पंचायत समिती पाथर्डी यांच्यामार्फत ही योजना राबविली जाते. आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय रेशीम मंडळ बेंगलोर, जिल्हा रेशीम कार्यालय अहिल्यानगर, तालुका कृषी अधिकारी कार्यालय पाथर्डी व पंचायत समिती पाथर्डी यांचे समन्वयाने तुती लागवड, रेशीम कोष उत्पादन जागरूकता प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन तालुका कृषी अधिकारी पाथर्डी येथे करण्यात आले. यावेळी जिल्हा रेशीम अधिकारी श्री आगवणे साहेब बोलताना म्हणाले.
आमचं जिल्ह्याला ऑफिस आहे. जिल्ह्यातून जर तालुक्यात त्या ठिकाणाहून खेडेगावातून तिथपर्यंत मस्टर घेऊन येणं, या सगळ्या गोष्टी करणं जिकिरीचं होतं. म्हणून शासनाच्या स्तरावर असा निर्णय झाला की फक्त रेशीमचंच नाही की इतर डिपार्टमेंटनी पण ती योजना राबवावी, जेणेकरून शेतकऱ्यांना जे लांब यावं लागतं ते त्यांना स्थानिक ठिकाणीच त्यांचे मस्टर किंवा तिथल्या तिथे त्यांना जाणं येणं सोयीस्कर व्हावं. म्हणून त्यांना शासनाने मागच्या वर्षी एक जी आर काढला की कृषीमार्फत सुद्धा किंवा पंचायत समितीमार्फत सुद्धा रेशीम योजना राबवावी. ह्या दृष्टीने संपूर्ण राज्यात ती ही योजना मागच्या वर्षी चालू झाली की बाबा त्या विभागामार्फत सुद्धा आपल्या तुम्हाला योजना घेता येईल. मग त्या पद्धतीने नियोजन करण्यात आलं. तर गेल्या वर्षी आपल्याकडं ह्या तालुक्यात प्रथम सुरुवात आपण काय केलं की ह्या तालुक्यामध्ये सुरुवात केली की इतर डिपार्टमेंटने सुद्धा त्यात सहभाग, सगळ्याच तालुक्यांना सांगितलं. त्यातल्या आपण पाथर्डीमध्ये आपल्याला कृषी विभागाने चांगला रिस्पॉन्स दिला की बाबा त्यांनी ही योजना राबवायला शेतकऱ्यांसाठी सहकार्य केलं. तर त्या योजना राबवण्यासाठी प्रथम तालुका कृषी कार्यालय पाथर्डी यांनी पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये मला वाटतं रेणुकाईवाडी ना सुरुवात रेणुकाईवाडीमध्ये पहिल्यांदा झाली की कृषी विभागाने हे मस्ट मस्टर किंवा योजना मनरेगा योजना राबवायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळं इतर गावांना सुद्धा त्याचा एक आदर्श मिळाला की बाबा शेतकऱ्यांना सोयीस्कर होते की जवळच्या जवळ सोय होते, योजना चांगल्या पद्धतीने राबवता येते. म्हणून आपण गुंड जे कृषी सहाय्यक आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये जास्त हे पुढाकार घेतला की बाबा रेशीम योजना सुद्धा मला वाटतं रेणुकामध्ये सहा लोकांना सुरुवात केली की ही मनरेगा योजना गेल्या वर्षी मला वाटतं दुसरं वर्ष चालू आहे, चांगल्या पद्धतीने राबवतात. इतर गावातल्या लोकांना सुद्धा त्याबाबत काय अडच अडचणी आहेत, तांत्रिक कशा प्रमाण कशी द्यायची, काय द्यायची किंवा एम बी कशी भरायची, याचं सुद्धा ते एक मार्गदर्शन.
यावेळी रेशीम शेतीची कास धरलेल्या नवउद्योजकांनी आपल्या अनुभवाचे कथन केले.
ह्या व्यवसायाकडं यायचा प्लॅनिंग तर आमचं क्षेत्र थोडंसं कोरडवाहू आहे नाही का, आणि याला ड्रीप इरिगेशन वगैरे छोट्या पाण्यामध्ये पण आता आपल्या एका शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा कमी पाण्यामध्ये पण ही शेती करता येते, शाश्वत उत्पन्न आहे नाही का.
वैभव एकनाथ शिंदे, अं, राहणार शिरापूरचा आहे मी. मी एक जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये तुती लागवड केली दहा बाय दहावर, कारण दोन हजार लिटर पाणी राहायचं मला फक्त बोरवेलमध्ये. त्यामध्ये पाच बाय दोनमध्ये तुती जगवणं शक्यच नव्हतं, पाणी भरपूर लागत होतं. मग मी दहा बाय दहावर लावलं, एक वर्ष वेळ दिला.
दहा बाय दहा फूट ना? हां, अच्छा, हम्म, सांगा पुढे.
हो, ट्री प्लांटेशन आपली काय जात आहेत ते दहा. तर मग ट्री प्लांटेशन बॅच घेण्यासाठी कमीत कमी एक ते दीड वर्ष लागतं झाडाची ग्रोथ होण्यासाठी. एक वर्ष मी वेळ दिला. आता माझ्या जानेवारीपासून सुरुवात झाली, दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून. आता सलग तीन बॅच चालू आहेत. त्यातली एक बॅच माझी उन्हाळ्यात थोडी फेल गेली, पण आता ही जी मागची बॅच घेतली होती मी एकशे पंच्याहत्तर डी एफ घेतली होती अंडी कुंडे. एकशे पंच्याहत्तरला एकशे तीस किलो आठशे ग्रॅम चांगला माल निघाला आणि डागी पोचट दहा किलो, जास्त एकशे चाळीस किलो माल निघाला. त्याला भाव भेटला पाचशे पंच्याहत्तर रुपये किलो, पंच्याहत्तर शहात्तर हजार रुपये तरी झाले माझे.
तर एकदम असं सांगता बुवा लय अवघड आहे, लय असं असं काही नाही, आपण जर व्यवस्थित करू शकतो त्याला. तर मी एक एक एकर तुती लावलेली आहे आणि एक शेड बांधलेलं आहे. तर एक उन उन्हाळ्यामध्येच आमचं तुती वाढली होती आणि तेव्हाच आमची बॅच घ्यायची ठरली माझी. तर बॅच घेताना भ- भरपूर जणांना विचारलं, तर ते म्हणे उन्हाळ्यात बॅच घेऊ नका म्हणे, कारण.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत यशस्वी उत्पादन घेणाऱ्या उद्योजकाचा यावेळी सत्कार करण्यात आला. तालुका कृषी अधिकारी पाथर्डी यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी रेशीम शेतीचा लाभ घ्यावा असे आवाहन या कार्यक्रमाद्वारे केले आहे.